बदलापुरात बीएसयूपी घरकुल योजनेतील एका इमारतीच्या स्लॅबचा काही भाग कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी तसंच वित्तहानी झालेली नाही. या घटनेनंतर बीएसयूपी योजनेतील घराचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी करण्यात येते. badlapur पूर्वेकडील संभाजीनगर परिसरात बीएसयूपी घरकुल योजनेच्या 20 ते 25 इमारती आहेत. त्यातील 19 क्रमांकाच्या इमारतीत चौथ्या मजल्यावर राहणाऱ्या रवी चव्हाण यांच्या घरातील किचनच्या स्लॅबचा काही भाग मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास अचानक कोसळून पडला. त्यावेळी चव्हाण यांच्या पत्नी स्वयंपाक करत होत्या, तर त्यांचा 1.5 वर्षाचा मुलगा तिथे खेळत होता. सुदैवाने या दोघांना कोणतीही दुखापत झाली नाही. मात्र या घटनेमुळे बीएसयूपी इमारतीतील रहिवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. 2010मध्ये या इमारतींची उभारणी करण्यात आली असून 2013मध्ये रहिवाशांना घरकुलांचा ताबा देण्यात आलाय. भविष्यात या ठिकाणी कोणतीही मोठी दुर्घटना घडू नये यासाठी या इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं, अशी मागणी बंजारा संघटनेचे badlapur शहराध्यक्ष बसवराज राठोड यांनी केली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.